हाय हॅलो मैत्रिणींनो, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असतील आणि मजेतच असायला हवे. तर इथे मी तुमच्यासोबत नवीन व्लॉग शेअर केलेला आहे. तर आज काही खास असं तर काही नाही, घरातली सगळी कामं आवरलेली आहे आणि लागलेली आहे मी माझ्या स्वयंपाकाला. तर स्वयंपाकाला असं खास विशेष तर काही नाही, पण इथे मी वालाचे बिरडे बनवणार आहे. वालाचे बिरडे किंवा वालाची भाजी देखील म्हणू शकता तुम्ही. तर इथे मी वाल रात्रभर भिजत घातले होते आणि मग त्याला दुसऱ्या दिवशी मोड आणून घेतले होते. त्यासाठीच मी इथे कोथिंबीर साफ करून घेते. तो कोथिंबीर मी लागेल तेवढी थोडी थोडी मी साफ करून घेते आहे, कारण आमचा फ्रीज झालेला आहे खराब. सो जशी मी लागेल तशी मी साफ करून घेते आणि बाकीचे मी टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून आणि मग कॅरीबॅगमध्ये ठेवून देते, जेणेकरून बाकीची कोथिंबीर खराब होऊ नये. वरचा फ्रीजर आमचा चालू आहे आणि खालचा माहीत नाही काय झालं, तो बंद आहे. सो कूलिंग देत नाही आणि उन्हाळ्यात तर विचारूच नका कशी भाजीपाल्यांची हालत खराब होते. तर इथे मी आता वालकची भाजी बनवायला घेते. आमचा गॅस देखील खराब आहे, तो देखील माहीत नाही कधी कधी त्याला काय होतं, कधी कधी रुसून बसतो. लायटरसुद्धा आमचे 2-3 चेंज करून झाले तरी माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल तर कोणता एखादा चांगला लायटर सजेस्ट करा मला. तर इथे मी आता वालाची भाजी बनवायसाठी मी इथे 2 पळ्या तेल घेतलेले आहे कुकरला. इथे तुम्ही वालाची भाजी कढईतसुद्धा करू शकता, पण मी प्रिफर करते का कुकरलाच करा, कारण 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये अगदी झटपट ही भाजी बनवून मोकळी होते. कोण पाहुणे येणार असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही भाजी कुकरला पटकन बनवू शकता. फक्त वालाची भाजी वाल भिजलेले हवे, मोड आलेले हवे. मोड आलेले वालच छान लागतात, बिना मोडाचे वाल छान लागत नाही. आणि इथे मी ग्रेव्ही करून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो मी भाजून घेतलेले आहेत गॅसवरती आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे एक इंच एवढं अद्रक आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी या वाटणात घालून घेतलेल्या आहेत. आणि आपले घरगुती जे मसाले असतात ते आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. बाकी असं स्पेशल तर काही घातलेलं आहे नाही मी याच्यात. आणि फ्रीजमधून मी आता इथे धना जिरा पावडर जी असते ना, डीमार्टमधून आपण घेतो, ती मी इथे मसाल्याच्या डब्यात काढून घेते, कारण ती माझी संपलेली होती. इथे मी 200 ग्रॅमचा पाऊच धना जिराचा पावडर मी आणून ठेवते. त्याच्यापेक्षा लहानसुद्धा भेटते, 100 ग्रॅम एवढा पाऊच देखील भेटतं आणि अर्धा किलोचासुद्धा भेटतं. पण 200 ग्रॅम आम्ही तिघं चौघंच आहोत घरात, तर ती आम्हाला आरामात 2 ते 3 महिने पुरून जाते. ही तुम्ही सुक्या भाजीमध्ये, ओल्या भाजीमध्ये कशातही यूज करू शकता, पण जास्त करून सुक्या भाज्यांमध्ये खूप छान लागते ही पावडर. तुम्ही देखील बघा घालून, तुम्हाला आवडत असेल तर, किंवा किचन किंग मसाला किंवा आपले जे घरी धणे असतात ना, ते आपण हे उन्हात वाळवून आणि मग त्याला गॅसवर थोडासा भाजून त्यानेसुद्धा आपण धना पावडर बनवू शकतो. मी देखील बनवून ठेवते कधी कधी, बट कधी कधी नसली, संपलेली असली का मग ही यूज करून घेते.
ते इथे मी वालाची भाजी बनवायला घेतलेली आहे. वालाच्या भाजीमध्ये मी आधी राई जिरं फोडणीला घातलं तेल गरम झाल्यावर. त्यानंतर इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याचा पाला आहे तो घातलेला आहे मी. मला अगदी भीती वाटते कढीपत्त्याचा पाला जेव्हा घालतो ना आपण तेव्हा तेल उडते ना, तेव्हा खूपच मला भीती वाटते, कारण माझं दोनदा तीनदा भाजलेलं आहे याच्या चटक्यामुळे, तेलाच्या चटक्यामुळे. तिथे मी आता बटाटे वांगे घालून घेते. बटाटे मी इथे 2 छोटे आणि वांगे देखील 2 छोटे असे मी कापून घेतलेले ते घालते आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुधी भोपळा, शेवग्याच्या शेंगा किंवा असं डांगर वगैरे असं तुम्ही ॲड करू शकता, कारण जसं आपण वेगळ्या वेगळ्या भाजीपाल्या खाऊ तेवढंच आपलं शरीरासाठी देखील चांगलं असतं, लहान मुलांसाठी देखील चांगलं असतं. सो तुम्ही असं वेगळं वेगळं काही ॲड करून ही वालाची भाजी बनवू शकता. ते इथे मी त्यानंतर इथे वांगेसुद्धा घालून घेते आहे. ते असं 2-3 मिनटं फ्राय करून घ्या. मी आधी ही ग्रेव्ही का नाही घातली, कारण मग ग्रेव्ही घातली असते ना तर मग भाजीला म्हणजे ते कांदे बटाटे वगैरे, बटाटे आणि वांगे जे आहेत ना ते व्यवस्थित फ्राय करता नसते आले, त्यामुळे मी आधी बटाटे आणि वांगे फ्राय करून घेतले आणि मगच इथे मी आता कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची याची पेस्ट जी आहे ते मी इथे टाकून घेत आहे. शिवाय या वालाच्या भाजीमध्ये तुम्ही ओलं खोबरं जे असतं ना ते सुद्धा तुम्ही खाऊन आणि ते भाजीत घालू शकता, त्याने देखील अगदी भाजी छान होते. लग्न मंडपात वगैरे जेव्हा भाज्या बनवतात वालाचं बिरडं किंवा कसलीही असं सपोज, सो त्याच्यातसुद्धा ओलं खोबरं किंवा काही भागात शेंगदाण्याचं कूट असं वगैरे वापरलेलं असते. सो त्यामुळे भाजी खूप छान लागते. आणि इथे मी आता घरगुती मसाले जे जसं की लाल तिखट 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमच हळद घातलेली आहे, पाव चमच कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे लाल तिखट जे घरगुती आपलं असतं ते मी 1 ते 1.5 चमच यूज केलेलं आहे, जसं का मालवणी मसाला, आगरी मसाला, घाटी मसाला जे काही तुम्ही यूज करत असाल ते. तर त्यानंतर इथे मसाले सगळे घालून झाल्यानंतर मी इथे मीठ चवीनुसार मीठ ॲड करते आहे. प्रिफर करा काही शक्यतो मीठ कमीच खा, कारण मीठ काही हेल्थसाठी चांगलं नसते, बट ते म्हणतात ना आपल्या जिभेचे चोचले, सो त्यामुळे मी इथे थोडंसं जरा बरोबरीलाच घालते, कारण मीठ कमी झालं का मग शक्यतो कोण घरी जेवायला व्यवस्थित बघत नाही, नाही नुकूर करतात. सो मीठसुद्धा मी व्यवस्थितच घालते. वास अगदी सुगंध असा सुटलेला आहे छान, अगदी काय सांगू तुम्हाला मी. इथे मी मसाले अगदी कोट करून घेतले आहे सगळ्याला, बटाट्यांना, वांग्यांना, वालाला. वाल तर आता मी घालणार आहे, सॉरी. सो इथे सगळे मसाले फ्राय करून झालेले आहेत आणि आता मी इथे वाल घालून घेते आहे. ते वाल जवळपास असतील पाव किलो ते 300 ग्रामपर्यंत असतील. याच्यामध्ये 3-4 जण आरामात जेवतात. आम्हीसुद्धा घरातले 3-4 जण आहेत, सो त्यामुळे मी सांगते.
तर इथे संकष्टीला वगैरे वालाची भाजी केली जाते किंवा कधी कधी लग्नामध्ये असते. आणि मला आधी आवडायची नाही वालाची भाजी, पण आता खूपच आवडते. कारण ते म्हणतात ना, काही दुसऱ्यांच्या हातच्या भाज्या आवडत नाही, पण स्वतःच्या हातची भाजी असेल तर अतिउत्तम चांगली लागते. कोणाकोणाला स्वतःच्या हातच्या भाज्या आवडत नाही, पण दुसऱ्यांच्या हातच्या भाज्या आवडतात. इथे माझं थोडं वेगळं आहे, मला दुसऱ्यांच्या हातच्या भाज्या नाही पण स्वतःच्या हातच्या भाज्या खूप आवडतात, भले ते कसेही बनो. आणि असंच हवे, स्वतःवर पहिले प्रेम करावं आपण, मग दुसऱ्यावर करावं. त्यानंतर इथे मी जे मिक्सरला बाकीचं जे लागलेलं होतं वाटण, ते मी पाणी घालून घेणार आहे. हे बघा, इथे मी कंजूस नाही, इथे जवळपास सगळ्या गृहिणी अशाच करत असतील आणि असंच केलं पाहिजे. का म्हणून आपण वाया घालवायचं? शेतकरी एवढं मेहनतीने शेतात पीक उगवतात, आपण मेहनतीने कष्टाने पैशाचे आपण कांदा टोमॅटो बटाटा घेऊन येतो, तर का म्हणून आपण ही ग्रेव्ही वाया घालवायची? त्यामुळे छान असं धुवून बिवून मी इथे टाकलेलं आहे आणि गरजेनुसार मी पाणी घातलेलं आहे आणि 2 ते 3 शिट्यांमध्ये ही भाजी अगदी पटकन होऊन जाणार आहे. आणि भाजी होईस्तवर मी इथे कोथिंबीर वरतून गार्निशिंगसाठी कट करून घेते आहे. अगदी 2 ते 3 मिनटामध्ये, 2 ते 3 शिट्यांमध्ये ही भाजी रेडी होते. त्यापेक्षा जास्त देखील नाही घालायचं आपल्याला, कारण मग जास्त वेळ शिट्या दिल्या का ते वालाचं अगदी ते म्हणतात ना फेन का काय म्हणतात ते होऊन जाते. मग तुम्हाला ती भाजी न दिसता वालाची डाळ दिसायला लागेल आणि मग माझ्या नावाने बोंबलू नका तुम्ही. सो म्हणून सांगते, 2 ते 3 शिट्यांमध्ये ही भाजी अगदी होऊन जाते. फक्त मीडियम टू हाय गॅस ठेवा आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्या. त्यानंतर इथे भाजी होईस्तवर मी किचन क्लीन करून घेते, कारण आता असो का नंतर असो किचन क्लीन करायचं आहे ते आपल्याला. सो लगेच मी इथे जेवण बनवून झालं की मी इथे आधी मी किचन क्लीन करून घेते, मग काय आहे ते भांडे घासून घेते. सो ते तुम्हाला मी दाखवणार नाही, कशाला मी बोर करू तुम्हाला सगळं दाखवून. इथे मी किचन क्लीन करून घेते, जेणेकरून छोट्या छोट्या गोष्टींमुळेच आपण म्हणतो ना किडे होतात, जुळं होतात घरात. सो जेवढं आपल्या हाताने होईल तेवढं आपण लगेच करून घ्यायचं. भाजी होईस्तर दुसरं काही आपलं काम देखील नसतं, सगळं झालेलं आहे काम. तिथे मी किचन क्लीन करून घेतलेलं आहे छान असं. आणि इथे मी किचन क्लिनिंगचा कपडासुद्धा वॉश करून घेतलेला आहे छान आता साबण बिबण लावून. आणि आता इथे मी गॅस बंद करून घेते आहे.
2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहे. गॅस थंड कुकर थंड झालेला आहे आणि त्यानंतर मी इथे गरम मसाला वरतून ॲड करणार आहे. 2 रुपयाचा जो भेटतो ना वाणाच्या दुकानात गरम मसाला, तो छान लागतो. बाकी एवढे गेले मसाले पण काय त्याचं छान चव लागत नाही, पण हा नंबर 1 चव लागते या मसाल्याची. 2 रुपयाचा भेटतो बघा, तर तो मी ॲड केलेला आहे. तो मी भाजी कलसताना नाही मी ॲड केला, because भाजी झाल्यावर ते आपण टाकतो ना तेव्हा ती त्याची टेस्ट वेगळी लागते त्या मसाल्याची. त्यामुळे धनाजिरा पावडर आणि गरम मसाला हा जो आहे तो भाजी झाल्यावर वरतून ॲड करा, जशी आपण कोथिंबीर ॲड करतो ना तसं. ट्राय करून बघा ही टिप, नक्कीच तुम्हाला आवडेल. भाजी खूपच छान होते. ते इथे तुम्हाला दाखवते मी, भाजी माझी रेडी आहे ऑलमोस्ट. बघू शकता किती छान अशी वालाची भाजी दिसते, अगदी वाल दिसत आहेत त्याच्यात, वांगे बटाटे सगळं दिसतं आहे, फेन झालेला नाही आहे. ते इथे माझी वालाची भाजी अर्थातच वालाचं बिरडं हे तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी वालाची भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच सोबतचं बेल आयकन म्हणजेच घंटीचं बटन जे आहे ते देखील दाबायला विसरू नका. तुमच्यासाठी असेच मी नवनवीन व्हिडिओ, रेसिपीज म्हणा किंवा घरातले व्लॉग म्हणा किंवा होम टूर म्हणा किंवा किचन टूर म्हणा, मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.